नमस्कार, Suhani's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हॉटेलसारखी पनीर बिर्याणी घरच्या घरी कशी बनवायची. इथे पाहताय मस्त अशी ही बिर्याणी दिसत आहे आणि खायला तर एक नंबर ही लागते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे एका बाउलमध्ये 1 ग्लास बासमती तांदूळ घेतलेले आहे. वजनी प्रमाण पाहिलं तर पाव किलो आहे. तांदूळ घेताना जुना घ्यायचा म्हणजे भात छान होतो. 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे तांदूळ. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालून 1 तास असंच भिजत ठेवायचा म्हणजे भात छान मोकळा होतो. तांदूळ भिजत आहे तोपर्यंत कांदा तळून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे 2 कांदे उभे कट करून घेतलेले आहेत. कढईमध्ये 4 ते 5 चम्मच तेल घालून घ्यायचं आणि कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. 10 ते 12 मिनिटांमध्ये कांदा छान असा तळून झालेला आहे. एका प्लेटमध्ये कांदा काढून घेते. कांदा काढून झाल्यानंतर एका साईडला एका भांड्यामध्ये तांदूळ शिजेल एवढं पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये मसाले घालायचे आहेत, काही खडे मसाले. 1 चम्मच जिरे, 1 चम्मच शाही जिरे, 2 मसाला वेलची, लवंग 4 ते 5, चक्रीफूल 2 घातलेली आहेत, काळी मिरी 4 ते 5, 5 हिरवी वेलची, दालचिनीचा तुकडा 1, तमालपत्र 2 आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. इथे झाकण मारून ठेवायचं आहे आणि छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत पनीरची ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे पाव किलो पनीर घेतलेला आहे आणि इथे छान असे तुकडे करून घ्यायचे आहेत. जास्त बारीकही करायचे नाहीत. इथे चौकोनी आकाराचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. गॅसवरती कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. जे कांदा आपण फ्राय केलेला त्यातलेच तेल उरलेलं आहे तेच इथे मी घेतलेले आहे. पनीरचे तुकडे घालून घ्यायचे आणि शालो फ्राय करून घ्यायचं आहे पनीर. इथे छान असं पनीर आपलं फ्राय झालेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच कढईमध्ये 1 चम्मच तूप घातलेलं आहे. तूप छान गरम झालं की 1 चम्मच जिरे, आणि काही खडे मसाले घालून घेते. एक दालचिनीचा तुकडा, एक तमालपत्र, 4 ते 5 लवंग, हिरवी वेलची 1 घातलेली आहे आणि इथे चक्रीफूल 2 घातलेले आहेत. व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे हे खडे मसाले. यामध्ये कांदा घालून घेते. इथे 2 कांदे उभे कट केलेले आहेत, ते घालून घ्यायचे आणि व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. परतून झाल्यानंतर 1 चम्मच आलं लसूण पेस्ट घालून व्यवस्थित कांद्यामध्ये परतून घ्यायची आहे. 7 ते 8 काजू घेतलेले आहेत, ते सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचे. 2 टोमॅटो मिक्सरला छान असे फिरवून घेतलेले आहेत आणि त्याची प्युरी यामध्ये घालून घ्यायची. व्यवस्थित तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ इथे मी घालून घेते, कारण कांदा आणि टोमॅटो छान असा सॉफ्ट होतो मिठाने. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहेत. तर पाव चम्मच हळद, 2 चम्मच तिखट आणि धनिया पावडर 1 चम्मच घालून घेतलेली आहे. व्यवस्थित मसाले तेलामध्ये छान असे परतून झाल्यानंतर 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि मसाल्यांना तेलसुद्धा छान असे सुटलेले आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये पुदिना आणि कोथिंबीर घालून घेते. तळलेला कांदा घालून घ्यायचा आहे थोडासा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर इथे पाव वाटी दही घालून घेते. गॅसचा फ्लेम लो करायचा आहे. व्यवस्थित दही मिक्स करून घ्यायचं. दही मिक्स करून झाल्यानंतर पनीर घालून घेते. पनीर व्यवस्थित या मसाल्यांमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. इथे दिसायला तर खूप सुंदर दिसत आहे. आता यामध्ये बिर्याणी मसाला 2 चमच घालून घेते. इथे मी सवईचा बिर्याणी मसाला घालून घेते. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा मसाला वापरलात तरीसुद्धा चालणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि हे 5 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची आहे. इथे छान अशी आपली पनीरची ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता हे असेच एका साईडला ठेवूया आणि पाणीसुद्धा छान असं उकळलेलं आहे. मस्त असं पाणी उकळून घेतलेलं आहे. इथे मी यातले काही खडे मसाले आहेत ते मी काढून घेते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे ठेवलात तरीसुद्धा चालणार आहे. पाणी पिवळसर आहे, त्यामध्ये इथे मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे, म्हणजे भातसुद्धा छान असा मोकळा मोकळा होतो. आता यामध्ये तांदूळ घालून घ्यायचे आहेत भिजवलेले. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एक उकळी छान अशी काढून घ्यायची आहे. इथे एक उकळी आलेली आहे आणि तांदूळ आपल्याला 90% शिजवून घ्यायचा आहे. इथे छान असं तांदूळ शिजलेला आहे. गॅसचा फ्लेम बंद करते आणि भात हा काढून घ्यायचा आहे. एका चाळणीमध्ये मी हा काढून घेते. इथे मी सर्व भात काढून घेतलेला आहे. आता आपल्याला थर लावायचा आहे बिर्याणीचा. त्यासाठी एक जाड बुडायचं भांडं किंवा इथे मी कढई घेतलेली आहे. त्यामध्ये 2 ते 3 चम्मच तेल लावून घ्यायचं, म्हणजे कढईच्या बुडाला ही बिर्याणी लागणार नाही. आणि ग्रेव्ही लावून घ्यायची आहे, पनीरची ग्रेव्ही लावून घ्यायची. अशा पद्धतीने लावून घ्यायची. यावरती भात घालून घ्यायचा आहे. भात घालून झाल्यानंतर यावरती मी फूड कलर घालत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही घातलात तरीसुद्धा चालणार आहे. इथे येलो कलर आणि ऑरेंज कलर घातलेला आहे. इथे मी थोडा थोडा पुदिन्याची पाने आणि कोथिंबीर घालून घेते. तळलेला कांदा घालून घ्यायचा. 2 चम्मच साजूक तूप घालून घेते. बिर्याणी मसाला घालून घ्यायचा वरून, म्हणजे टेस्ट खूप छान येते. आणि हे झाल्यानंतर परतला आपल्याला पनीरची ग्रेव्ही घालून घ्यायची आहे. पनीरची ग्रेव्ही घालून झाल्यानंतर परतला आपल्याला भात घालून घ्यायचा आहे. भात झाल्यानंतर कलर घालायचा आहे. अशा पद्धतीने कलर घालून झाल्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने घालून घेते. तळलेला कांदा घालायचा.
तूप घालून घेते आणि बिर्याणी मसाला घालून घ्यायचा. आता इथे आपली ही बिर्याणीचा थर तयार झालेला आहे. गॅसवरती ठेवायचं आणि गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि मस्त असं एक वाफ काढून घ्यायची आहे. छान असे इथे एक वाफ निघालेली आहे आणि इथे दिसायला तर खूप मस्त दिसत आहे पनीर बिर्याणी. ही पनीर बिर्याणी तुम्ही रायतासोबत खाऊ शकता, अप्रतिम चवीची लागते. एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.